शिक्षक द्या आम्हाला शिकायचे आहे, विद्यार्थ्यांची मागणी. पांढरकवडा पंचायत समिती कार्यालयात भरवली शाळा. पांढरकवडा तालुक्यातील चनाखा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शिक्षकांची तीव्र कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून या प्रश्नाविरोधात विद्यार्थ्यांसह पालकांनी पंचायत समिती पांढरकवडा येथे ठिय्या आंदोलन केले असल्याची माहिती आज दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता पालकांनी दिली आहे. आम्हाला शिक्षक द्या अशा घोषणा देत गटशिक्षणाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. चनाखा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग असून शाळेची एकूण पटसंख्या पंच्याण्णव आहे. शासन नियमानुसार या शाळेसाठी किमान चार शिक्षक आवश्यक आहे. मात्र प्रत्यक्षात केवळ तीन शिक्षक कार्यरत आहे. शासनाच्या पोर्टलवर मात्र चार शिक्षक कार्यरत असल्याची नोंद दर्शवली जात असल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे. शाळेतील शिक्षक रवींद्र कुमरे यांची तात्पुरती बदली अन्य शाळेत करण्यात आली आहे. काही दिवस त्यांच्या जागी पर्यायी शिक्षक देण्यात आले होते. मात्र संबंधित शिक्षकांचा करार संपल्याने सध्या शाळेत रिक्त पद निर्माण झाले आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रमावर मोठा परिणाम होत असून परीक्षा व शैक्षणिक गुणवत्ता धोक्यात आली आहे. याबाबत ग्रामस्थांनी दिनांक सतरा डिसेंबर रोजी गटशिक्षणाधिकारी यांना निवेदनसुद्धा सादर केले होते. त्यावेळी एका आठवड्यात शिक्षक देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र ते आश्वासन फोल ठरले. त्यामुळे पालक व ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. शिक्षक तात्काळ न दिल्यास पंचायत समिती कार्यालयात किंवा जिल्हा परिषद यवतमाळ येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात विद्यार्थ्यांची शाळा भरविण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनाच्या वेळी सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन शिक्षक उपलब्ध करून द्यावेत अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.